नमस्कार, माझं नाव आहे Saee Lalit Marathe. माझ्या गोष्टीचं नाव आहे सोनेरी शिंगांचे हरिण. एका जंगलात एक हरिण राहत होतं. हरणाला सोनेरी शिंग होती. हरणाला सोनेरी शिंगांचा खूप गर्व होता, पण तो कधीही आनंदी नसे, कारण त्याचे पाय विद्रूप आणि काटकुळे होते. म्हणून तो त्याला पायांचा खूप राग यायचा. तेव्हा तो शिंगांकडे पाहायचा, तेव्हा तो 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 खुश व्हायचा. एका दिवशी हरिण एका दिवशी जंगलातल्या झऱ्याजवळ पाणी पित होतं. पाणी पिता पिता हरणाला पाण्यात त्याची सोनेरी शिंग दिसली, म्हणून तो खुश झाला. तेव्हा त्याच्या पायाकडे लक्ष गेलं, तेव्हा तो दुःखी झाला. पाणी पिता पिता हरणाला कसला तरी आवाज आला. वळून पाहतो तर काय, हा शिकारी आपला बाण चालवत आहे. हरिण घाबरून पळायला लागलं. शिकारी त्याचा पाठलाग करू लागला, पण त्याचे पाय हरण हरणाचे पाय त्याला पळायला उत्तम साथ देत होते. म्हणून तो इतका जवळ पळत इतका जवळ पळत होता. पळता पळता हरणाची शिंग झाडाच्या फांदीमध्ये अडकली. हरणाने खूप काढायचा प्रयत्न केला, पण शिंग काही निघत नव्हती. शिकारी जवळ आला. हरिण घाबरले. शिकाऱ्याने हरणाला पकडले. हरणाला रडू आले. हरिण हरिण म्हणत म्हणत बोलले, आज माझ्या सुंदर शिंगाने माझ्यावर संकट ओढवले, म्हणून मला शिकाऱ्यांनी पकडले. हरणाला समजले, कधीही सौंदर्याचा गर्व करू नये. तात्पर्य, कुठल्याही गोष्टीचा गुणदोष पारखून घ्यावे. धन्यवाद.